आषाढ महिन्याची शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या. आज दिप अमावस्या आणि दिप अमावस्याच्या निमित्ताने आमच्या आश्रमातल्या काकू आहेत, त्या काकूंची सगळी तयारी झाली आहे. कारण माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळं मी काही तयारी करू शकत नाही, त्यामुळे काकूंनी सगळी तयारी केली आणि मला म्हटलं की ताई या हळूहळू आणि दीपपूजन करूयात. वर्षभर जे दिवे लावतो देव्हाऱ्यामध्ये, समई असेल, पंती असेल, जे काही दिवे आपण वर्षभर प्रज्वलित करतो त्या सर्व दिव्यांना स्वच्छ घासायचं, पुसायचं आणि संध्याकाळी त्याची पूजा करायची. आज आपण पूजा करतोय. सूर्योदयमधील जे जे दिवे आपण देवांसमोर लावतो त्या सर्व दिव्यांना स्वच्छ केलंय आणि त्यांची पूजा चालू आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवून आमच्या काकू आहेत, काकू सांगतायत असं करा तसं करा. दरवर्षी मी करतेच, परंतु थोरा मोठ्यांनी सांगितल्यानंतर ते आणखीन आनंद वाटतो, त्यांचं ऐकावंसं वाटतं, त्यांना फॉलो करावंसं वाटतं आणि त्यांनाही आनंद समाधान मिळतो की अरे हे ऐकतायत. त्यांनी सांगितलं तर ताई हळदी कुंकू लावून घ्या. हे आमच्या आजी आहेत, बाकीच्या आजी सगळ्या खाली चक्कर मारायला गेल्या आहेत. आता दिव्यांची पूजा केल्यानंतर आरती केली आम्ही, दिव्यांना ओवाळलं. आमच्या ताईबाई आजी आहेत, त्यांनी आता काकू ओवाळतायत. खूप छान वाटतं दिव्यांची पूजा करताना, सर्व लख्ख लख्ख होतं. घोर अंधेरा असतो, अंधार असतो, त्यावेळेस छोटीशी पंती, छोटासा दिवा तो अंधार भेदतो आणि प्रकाश पाडतो. तसंच आहे, आमची प्रीती पूजा करतीये, आरती करतीये प्रीती. आता ह्यांनी मला दिलंय, मी ही आरती करतीये, दिव्यांना ओवाळतीये. कारण वर्षभर जे दिवे तेवत राहतात, स्वतः जळत राहतात, उजेड देत राहतात, त्या दिव्यांचं औक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपण हे सगळं केलं पाहिजे.
त्यांना नमस्कार करते मी. सर्व अंधार भेदून तुम्ही आमच्या सर्वांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करा आणि आम्हाला सर्वांना सुखी ठेवा, आमच्या आश्रमातल्या सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा असं म्हणून हे तीर्थप्रसाद आहे, पंचामृत आहे, ह्याचा प्रसाद देवांना नैवेद्य दाखवला आणि तो प्रसाद आजींना दिला. तो प्रसाद आता काकू मला देत आहेत पंचामृताचा. माझ्या पायाला खूप त्रास आहे. हे बघा सगळे दिवे, हे कणकेचे दिवे केलेले आहेत, हे कणकेचे दिवे आहेत आणि ह्यानी आपण रोज जे दिवे प्रज्वलित करतो त्यांना ओवाळायचं असतं. आम्ही छोटेखानी पूजा केली आहे कारण तब्येत माझी खूप खराब आहे आणि हे सगळं राहून जायला नको, खंड पडायला नको म्हणून छोटेखानी का असेना दीप अमावस्या साजरी केली, जशी जमेल तशी. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सगळं छान होईल, ठीक होईल. आता सध्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि सगळं आनंदी आनंद होईल. असंच आयुष्यामध्ये एक सुखद किरण येईल अशा सर्व अपेक्षासह महाराजांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्यासमोरच दिव्यांचं पूजन केलंय. खूप छान वाटतंय, खूप सुंदर दिसतंय, अगदी उजळून गेलंय वातावरण, उजळून गेलंय. हे बघा किती सुंदर दिसतंय स्वामी समर्थ महाराजांच्या समोर, खूप छान वाटतंय. आणि अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी झाली. धन्यवाद.